आकाशवाणी आपल्याला बातम्या बातम्या ठळक देशाचा कोविड रुग्ण बरे होण्याचा दर ब्याण्णव पूर्णांक बत्तीस शतांश टक्के उपचार घेत असलेले सर्वाधिक एकवीस टक्के रुग्ण महाराष्ट्रातले भारत इटली दरम्यान आज द्विपक्षीय परिषद वर्क फ्रॉम होमसाठी माहिती तंत्रज्ञान कंपन्यांना केंद्राकडून सवलती बिहार विधानसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी उद्या मतदान आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेतली रंगत वाढली मुंबई इंडियन्स अंतिम फेरीत दाखल आता सविस्तर बातम्या देशाचा कोविड रुग्ण बरे होण्याचा दर वाढून ब्याण्णव पूर्णांक बत्तीस शतांश टक्के झाला असल्याचं आरोग्य मंत्रालयानं आज सांगितलं काल दिवसभरात चोपन्न हजारांपेक्षा जास्त रुग्ण कोरोनामुक्त झाले असून बरे झालेल्या रुग्णांची संख्या सत्याहत्तर लाख पासष्ट हजारांवर पोहोचली आहे सध्या देशभरात पाच लाख वीस हजार रुग्ण उपचार घेत आहेत दरम्यान देशात उपचार घेत असलेल्या कोविड एकोणीसच्या एकूण रुग्णांपैकी अठ्ठ्याहत्तर टक्के रुग्ण केवळ दहा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये असल्याचं आरोग्य मंत्रालयानं सांगितलं आहे महाराष्ट्रात सर्वाधिक एकवीस रुग्ण असून त्यानंतर केरळचा क्रमांक लागतो केरळमध्ये सोळा टक्के दिल्लीमध्ये सात पूर्णांक आठ दशांश टक्के पश्चिम बंगाल आणि सुमारे सात टक्के रुग्ण उपचार घेत आहेत देशात काल सलग सातव्या दिवशी रुग्णांची संख्या सहा लाखांपेक्षा खाली आहे तसंच एकूण कोरोनाग्रस्तांपैकी उपचार घेत असलेल्या रुग्णांचं प्रमाण सहा पूर्णांक एकतीस शतांश टक्के इतकं असल्याचं आरोग्य मंत्रालयानं आज ट्विटरच्या माध्यमातून सांगितलं देशात काल कोविड एकोणीसच्या सत्तेचाळीस हजार सहाशे अडतीस नवीन रुग्णांची नोंद झाली तर सहाशे सत्तर रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली या आजारामुळे देशातले एक लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी रुग्ण दगावले आहेत देशाचा मृत्यूदर एक पूर्णांक एकोणपन्नास शतांश टक्के झाला आहे नेपाळमधील कोविड रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे राजधानी काठमांडू इथं कोरोनाचा सर्वात जास्त प्रादुर्भाव आहे नेपाळमध्ये आतापर्यंत एकूण पंधरा लाख सात हजार एकशे नव्वद नमुन्यांच्या चाचण्या करण्यात आल्या असून कोरोना संक्रमितांची एकूण संख्या एक लाख पंच्याऐंशी हजारांहून जास्त झाली आहे तर मृतांचा आकडा वाढून एक हजार बावन्न इतका झाला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इटलीचे पंतप्रधान गुसेप कॉन्ते यांच्यात आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून द्विपक्षीय परिषद होणार आहे दोन्ही देशांमधील द्विपक्षीय संबंधांचा आढावा घेणं या परिषदेचा उद्देश आहे याशिवाय विविध प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर परस्परांची मतं यावेळी जाणून घेतली जाणार आहेत दोन देशांच्या सरकारांदरम्यान आणि खासगी क्षेत्राशी संबंधित काही करारांना आणि सामंजस्य करारांना अंतिम स्वरूप देण्याचं काम सुरू असून आज त्यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता असल्याचं आमच्या प्रतिनिधींनी सांगितलं आहे माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या कंपन्यांना बळ देताना केंद्र सरकारनं या कंपन्यांची नोंदणी आणि सुविधा पुरवण्याबाबतच्या नियमांमध्ये दे सवलती देऊन बहुतेक मागण्या पूर्ण केल्या आहेत यामुळे या, या कंपन्यांना आपल्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी घरून काम देण्याची सोय उपलब्ध होणार आहे दूरसंचार विभागानं इतर सेवा पुरवठादारांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण केली असून माहितीशी संबंधित बीपीओ उद्योगाला इतर सेवा पुरवठादार कंपन्यांसाठी असलेल्या नियमांमधून वगळलं आहे भारताला तंत्रज्ञान केंद्र बनवण्यासाठी आणि देशात व्यवसाय सुलभत आणण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटर संदेशात सांगितलं आहा माहिती तंत्रज्ञान माहिती तंत्रज्ञान सेवा बीपीओ क्षेत्राला या सवलतींमुळे चालना मिळेल तसंच घरातून काम करण्यासाठी देशात चांगलं वातावरण निर्माण होईल इल, असं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी म्हटलं आहे बिहार विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी उद्या मतदान होत असून त्यासाठीची तयारी पूर्ण झाली आहे पंधरा जिल्ह्यातील अठ्याहत्तर मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे एकंदर दोन कोटी पस्तीस लाख मतदार एक हजार दोनशे चार उमेदवारांचं भविष्य ठरवणार आहेत अवधानम हा साहित्य उपक्रम तेलुगू भाषेच्या समृद्ध परंपरेला पुढे नेण्यात महत्वाचं योगदान देणारा ठरला आहे हा उपक्रम सध्या काही निवडक भाषांमध्ये असून त्याची व्याप्ती वाढवली जावी अशी अपेक्षा उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केली उपराष्ट्रपतींच्या हस्ते काल आंतरराष्ट्रीय सत्वधानम या उपक्रमाचं आभासी उद्घाटन झालं त्यावेळी ते बोलत होते तिरुपती इथं कृष्णदेवराज सत्संगानं हा कार्यक्रम आयोजित केला होता पश्चिम बंगालचं वैभव आणि समृद्ध वारसा परत आणण्यासाठी पश्चिम बंगालच्या नागरिकांनी प्रयत्न करावेत असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं शहा यांनी आज सकाळी कोलकाता इथल्या दक्षिणेश्वर काली मंदिराला भेट दिली त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते अमित शहा कालपासून तीन दिवसांच्या पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आहेत हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन एआयआर देखील ऐकू शकता ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ऍट आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ कोरोना संसर्ग रोखण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारनं राबवलेल्या माझं कुटुंब माझी जबाबदारी या मोहिमेचे दोन्ही टप्पे पूर्ण झाले आहेत काल या मोहिमेबाबतची आकडेवारी जाहीर करण्यात आली या मोहिमेमुळे पन्नास हजारांपेक्षा जास्त रुग्ण आढळले गेल्या काही दिवसात रुग्णसंख्या झपाट्यानं कमी होत असून उपचार घेत असलेल्या रुग्णांच्या संख्येतही त्रेसष्ट टक्क्यांनी घट झाली आहे मात्र युरोपमध्ये ज्या प्रकारे दुसरी लाट येते आहे ते पाहता आपण अधिक काळजी घेण्याची गरज आहे कोरोना प्रादुर्भाव रोखण्यासाठी डिसेंबरमध्ये परत एकदा ही मोहीम राबवावी असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटल्याचं मुख्यमंत्री कार्यालयानं कळवलं आहे महिलांचे प्रश्न आणि समस्यांवर उपाययोजना करणं तसंच त्यांच्यासाठीच्या योजनांना गती देणं आणि सध्याच्या योजनांची अडचण दूर करणं तसंच नवीन योजना आखण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री कार्यालयात विशेष कक्ष असेल असं राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सांगितलं महिला सक्षमीकरणाच्या अनुषंगानं आयोजित बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते काल बोलत होते सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या दिव्यांग सबलीकरण विभागानं उत्तर मुंबईमधल्या एक हजार पस्तीस दिव्यांग लोकांना काल विविध उपकरणांचं वाटप केलं या कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री थावरचंद गहलोत आणि उत्तर मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून उपस्थित होते यंदाच्या दिवाळीत म्हणजे येत्या अकरा तेरा तारखेदरम्यान अयोध्येत अत्यंत मोठ्या प्रमाणावर दीपोत्सव साजरा करून गेल्या वर्षीचा सहा लाख दिव्यांचा आपलाच विक्रम मोडण्याचा निर्णय उत्तर प्रदेश सरकारनं घेतला आहे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ या महोत्सवात सहभागी होणार आहेत या दीपोत्सवादरम्यान शरयू नदीकाठच्या चोवीस घाटांवर मातीच्या पणत्या लावल्या जाणार आहेत यंदा कोरोना प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर लोकांचा जास्त सहभाग नसला तरी दीपोत्सव उत्साहात साजरा करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे अयोध्येतल्या राम मंदिराच्या उभारणीला सुरुवात झाल्यानंतरचा हा पहिलाच दीपोत्सव असून या दरम्यान कोविड संबंधीचे सर्व नियम काटेकोरपणे पाळले जातील असं राज्याचे पर्यटन मंत्री निलकांत तिवारी यांनी म्हटलं आहे मध्य प्रदेशमध्ये राष्ट्रीय ग्रामीण जीवन अभियाना अंतर्गत दिवाळीसाठी आवश्यक अशा सव्वीस गोष्टी असलेली दिवाळी भेट तयार करण्यात आली आहे महिलांना आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर करण्यासाठी त्यांनी बनवलेल्या वस्तूंना विशेष प्राधान्य देण्यात येणार असल्याचं प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज चौहान यांनी म्हटलं आहे अंमली पदार्थ नियंत्रण विभागानं धर्माटिक एंटरटेनमेंटचे माजी कार्यकारी निर्माते क्षितिश प्रसाद यांना एका नायजेरियन नागरिकाकडून कोकेन घेण्यास सहभागी असल्याच्या आरोपाखाली मुंबईत ताब्यात घेतलं यापूर्वी या विभागानं अभिनेता सिंह राजपूतशी संबंधित ड्रग्ज प्रकरणामध्ये प्रसाद यांना अटक केली होती जम्मू काश्मीरमधील पामपोर भागातील लालपोरा गावात आज सकाळी सुरक्षा दलं आणि दहशतवादी यांच्यात झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला काल संध्याकाळपासून पोलीस आणि सुरक्षा दलांनी इथं शोध मोहीम सुरू केली होती त्यानंतर आज सकाळी दहशतवादी आणि सैनिक यांच्यात चकमक झाली यावेळी एक स्थानिक दहशतवादी शरण आला असल्याचंही पोलीस सूत्रांनी सांगितलं आयपीएल क्रिकेट स्पर्धा आता अंतिम टप्प्यात आली आहे या स्पर्धेत काल झालेल्या पहिल्या पात्रता फेरीत मुंबई इंडियन्स संघानं दिल्ली कॅपिटल्स संघाचा सत्तावन्न धावांनी पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश केला कालच्या सामन्यात पराभव झाला असला तरी दिल्लीच्या संघाला आणखी एक संधी मिळणार आहे रॉयल चॅलेंजर बंगळुरू आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात आज बाद फेरीचा सामना होणार असून यातील विजेत्यांबरोबर दिल्लीची लढत होईल शेवटी पुन्हा ठळक बातम्या देशाचा कोविड रुग्ण बरे होण्याचा दर ब्याण्णव पूर्णांक बत्तीस शतांश टक्के सर्वाधिक एकवीस टक्के उपचार घेणारे रुग्ण महाराष्ट्रातले भारत इटली दरम्यान आज द्विपक्षीय परिषद वर्क फ्रॉम होमसाठी माहिती तंत्रज्ञान कंपन्यांना केंद्राकडून सवलती बिहार विधानसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी उद्या मतदान आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेतली रंगत वाढली मुंबई इंडियन्स अंतिम फेरीत दाखल याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत राहा आकाशवाणी नमस्कार